नमस्कार मित्रांनो, आज आपण the unique अकॅडमीच्या बुलेटिन ऑफ युनिक अॅकॅडमी या मासिक अंकाविषयी जाणून घेऊयात. हा अंक 2013 सालापासून सुरू करण्यात आला असून बुलेटिन मासिकाने अनेक विद्यार्थ्यांची विविध स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक चालू समकालीन घडामोडींच्या तयारीची गरज पूर्ण करण्याचा कसोशीने प्रयत्न केला आहे. अगदी कोविडमुळे निर्माण झालेल्या आणीबाणीच्या काळात देखील हा अंक सुरू ठेवण्यात आला होता. एप्रिल 2024 या महिन्यापासून पूर्णतः नव्या धाटणीचा डिजिटल व कलर स्वरूपातील बुलेटिनचा अंक सुरू करण्यात आला असून त्याची PDF निशुल्क स्वरूपात अकॅडमीच्या वेबसाईटवर आणि ॲपवर उपलब्ध आहे. संघ लोकसेवा आयोगाची नागरी सेवा परीक्षा आणि आता 2025 पासून लागू झालेली नव्या रूपातील rajyaseva परीक्षा या दोन्ही परीक्षांचे स्वरूप डोळ्यासमोर ठेवून नव्या बुलेटिनची रचना केलेली आहे. rajyaseva मुख्य परीक्षेची व्याप्ती व स्वरूप मूलगामीरित्या बदलल्यामुळे आता चालू व समकालीन घडामोडींचे महत्त्व आणखीनच वाढणार आहे. सामान्य अध्ययनातील विविध विषयांबरोबरच निबंध, काही वैकल्पिक विषय आणि शेवटी मुलाखतीसाठी चालू घडामोडी नितांत उपयुक्त ठरणार आहेत. अर्थात केवळ माहिती, तथ्ये, आकडेवारी अशा स्वरूपाचा नव्हे तर संबंधित चालू घडामोडीतील कळीचे मुद्दे आणि त्यांचे समग्र विश्लेषण याचाही योग्य अभ्यास करावा लागेल. अर्थात अशा व्यापक समग्र विश्लेषणात्मक पद्धतीने चालू व समकालीन घडामोडींच्या प्रभावी अभ्यासासाठी दर्जेदार संदर्भ स्रोत अत्यावश्यक ठरतात. मराठी माध्यमातील विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण संदर्भ साहित्य उपलब्ध व्हावे यासाठी एका बाजूला इंग्रजी भाषेतील Indian Express, the Hindu, Economic Times, Business Line, Mint, Print ही वर्तमानपत्रे आणि EPW, Down to Earth, Yojana व कुरुक्षेत्र ही मासिके, तर दुसऱ्या बाजूला मराठी भाषेतील 7 ते 8 प्रमुख वर्तमानपत्रांचा आधार घेऊन प्रस्तुत बुलेटिन तयार केलेलं आहे. दरमहा प्रकाशित होणाऱ्या या अंकाची निर्मिती डिजिटल व रंगीत स्वरूपात केलेली आहे. तसंच दीर्घलेख म्हणजेच कव्हर स्टोरी, छोटी टिपणे, तक्ते, नकाशे, आकृत्या, फ्लोचार्ट अशा विविध तंत्रांचा अवलंब करून हा अंक वाचनीय करण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या चालू व समकालीन घडामोडींसंबंधी सर्व प्रकारच्या गरजा बुलेटिनच्या मासिक अंकातून प्रभावीपणे पूर्ण होतील अशी खात्री वाटते. तुम्हाला हे मासिक हवं असेल तर the unique अकॅडमीचे ॲप डाउनलोड करा किंवा www.theuniqueacademy.com या वेबसाईटवर व्हिजिट करा.